नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत पुणे मतदारसंघातला मुरलीधर मोहोळ पुणे लोकसभा उमेदवार. माननीय मुरलीधर मोहोळ हे पुण्यामध्ये उभा राहिलेले आहेत लोकसभेच्या निवडणुकीसाठी. त्यांचं आपण कुंडलीचं विश्लेषण पाहून, राशी कुंडलीचं विश्लेषण पाहून दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणुका त्यांच्यासाठी कशी असेल, कशी असणार आहे याबद्दल आपण विश्लेषण करायचं आहे. तुम्हाला सुद्धा तुमच्या कुंडलीचं जर विश्लेषण करून हवं असेल, उत्तम ग्रहमान, अनिष्ट ग्रहमान, त्यांची फळं आणि तुमच्या दोन तीन प्रश्नांची उत्तरं आणि त्याच्यावरचे उपाय, तर तुम्ही आम्हाला WhatsApp वरती संपर्क साधू शकता. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर हा आपला WhatsApp number आहे. यावरती तुम्ही संपर्क साधून तुम्ही आम्हाला तुमची जन्मवेळ, जन्मतारीख, जन्मस्थळ हे तुम्ही आम्हाला पाठवून दिल्यानंतर आम्ही एक दिवस अभ्यास करून तुम्हाला तुमच्या कुंडलीचं विश्लेषण लिहून पाठवून देतो. वळूया आपल्या व्हिडिओकडे. मुरलीधर मोहोळ पुणे लोकसभा, त्यांचा जन्म झाला नऊ नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर, म्हणजे आता वयाची त्यांना एकोणपन्ना पन्नासावं वर्ष चालू आहे. आणि बघायला गेलं तर आपण मध्ये सुजय विखे पाटील यांची सुद्धा कुंडली पाहिली होती, ते सुद्धा तरुणच उमेदवार आहेत, हे सुद्धा तरुणच उमेदवार आहेत. म्हणजे साधारण तरुण उमेदवारांची सध्या मागणी म्हणण्यापेक्षा कसं आहे की गरज झालेली आहे आणि तरुण उमेदवार चांगले कार्य करतात, पूर्वीपासून जे शिकत आलेले आहेत, राजकारण करत आलेले आहेत, त्यांच्यासाठी हे तरुणपण आणि लोकां जनतेसाठी सुद्धा हे चांगलंच आहे. शिकले सवरलेले सगळे हे लोक आहेत. बघूया त्यांची कुंडली काय म्हणते. शनिवार होता त्या दिवशी, सिंह रास आहे त्यांची आणि पाच अंक पहिल्या स्थानामध्ये लिहिलेला आहे कारण ही राशी कुंडली आहे. सिंह रास आहे, सिंह राशीचा राशी स्वामी आहे रवी आणि रवी आपल्याला माहिती आहे की वडिलांशी संबंधित असतो, त्यानंतर राजकारणाशी संबंधित असतो आणि असा या सिंह राशीमध्ये जन्म झालेल्या लोकांचा चांगल्या ह्यांचा राजकारणामध्ये पहिल्यापासून इतिहास असणाऱ्या ठिकाणी जन्म झालेला आहे. लहानपणापासून त्यांना कुस्तीची आवड होती, घराण्यामध्ये सुद्धा कुस्तीची आवड त्यांच्या पहिल्यापासून होती. त्यानंतर त्यांचं शिक्षण दहावीपर्यंत पुण्यामध्ये झालेलं आहे आणि त्यांना कुस्तीची आवड असल्यामुळे त्यांनी पुढचं शिक्षण कोल्हापूरमध्ये घेतलेलं आहे. कॉलेजचं शिक्षण आणि कुस्तीचं शिक्षण एकत्र त्यांनी घेतलेलं आहे आणि त्यांना पैलवानकीची सुद्धा पहिल्यापासून आवड होती. फक्त एकोणीसशे शहाण्णव सालापासून त्यांनी पैलवानकी बाजूला ठेवली आणि राजकारणामध्ये त्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला.
पुढची अशी आहे की तुळू राशीमध्ये या ठिकाणी आपण जर बघायला गेलो तर तुळू राशीमध्ये शुक्र, मंगळ, रवी, हर्षल आणि बुध हे पाच ग्रह तुळू राशीमध्ये एकत्र आहेत. आता तुळू राशीमध्ये शुक्र सुद्धा स्वराशीमध्ये आहे, स्वराशीचा शुक्र आहे, त्यामुळे त्यांना जी पत्नी सुद्धा जी मिळालेली आहे ती माझ्या अंदाजाने दिसायला सुंदर आकर्षक असू असू शकतील, मला कल्पना नाही काय आहे. त्यानंतर त्याच्याबरोबर रवी, हर्षल, बुध हे सुद्धा असल्यामुळे त्यांना पत्नी त्यांच्या पत्नींना सुद्धा भविष्यामध्ये राजकारणामध्ये यश सुद्धा चांगल्या पद्धतीनं मिळू शकतं. मला माहिती नाही त्यांनी आतापर्यंत कोणत्या निवडणुका लढवलेल्या आहेत किंवा नाही, पण त्यांना यश चांगल्या पद्धतीनं त्यांना सुद्धा राजकारणामध्ये पत्नीला यश चांगल्या पद्धतीने मिळू शकतं. शिवाय हे जे बुध आणि हर्षल युती आहे ती अंशात्मक युती आहे त्यांच्या कुंडलीमध्ये. सगळ्यात चांगला हा ग्रहयोग येतो, अत्यंत हुशारी, बुध हा हुशार आहेच आणि हर्षल हा तल्लख बुद्धी देणारा असा हा ग्रह आहे. बुध आणि हर्षल ही अंशात्मक युती त्यांच्या कुंडलीमध्ये ही तूळ राशीमध्ये म्हणजे वायू राशीमध्ये असणारी ही सगळ्यात पॉझिटिव्ह त्यांची युती आपण म्हणू शकतो. त्याबरोबरच शुक्र आणि रवी यांची सुद्धा युती आहे, पण याच्यामध्ये काय झालेलं आहे, तूळ राशीमध्ये रवी आणि तूळ राशीमध्ये शुक्र असल्यामुळे त्यांचा नीचभंग योग झालेला आहे. त्यामुळे शुक्र त्यांना चांगला पॉझिटिव्ह परिणाम मात्र त्यांना नक्कीच देईल. आणि रवीचे जे तूळ राशीमधले जे दुष्परिणाम होते ते उलट पॉझिटिव्ह परिणाम त्यांना मिळतील आणि म्हणूनच ते राजकारणामध्ये चांगले सक्रिय आहेत आणि त्यांना चांगल्या पद्धतीनं यश सुद्धा पूर्वीपासून मिळत आलेलं आहे. त्यानंतर बघायला गेलं तर वृश्चिक राशीमध्ये नेपच्यून आणि राहू आहेत. घर आपल्याला माहिती नाही, पण वृश्चिक राशीमध्ये नेपच्यून आणि राहू आहेत. त्यामुळे शत्रूंवरती सुद्धा कशा पद्धतीनं डावपेच आखायचे वगैरे या सगळ्या गोष्टी त्या चांगल्या पद्धतीनं हँडल करू शकतात. कुंभ राशीमध्ये गुरु, कुंभ राशीतला गुरु ह्याची त्यांच्या चंद्रावरती दृष्टी आहे, चंद्राची सुद्धा गुरुवरती दृष्टी आहे. आणि कुंभ राशीतला गुरु हा बुद्धिवान बनवतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या गुरुची दृष्टी या शनीवरती पंचवीस अंशावर असणाऱ्या आणि ह्या संपूर्ण घरावरती शुक्र, मंगळ, हर्षल, रवी, बुध या संपूर्ण घरांवरती ग्रहांवरती ह्या गुरुची दृष्टी पडते. त्यामुळे या एकमेव ह्या गुरु उत्तम ग्रह असलेल्या ग्रहाचा नवपंचम योग या सर्व ग्रहांशी झाले ग्रहांशी झालेला आहे. आणि सगळ्यात महत्वाची म्हणजे सगळ्यात उत्तम बाब ही आहे की अशा गुरुचा नवपंचम योग या संपूर्ण सगळ्या ग्रहांशी झालेला असल्यामुळे कोणतीही गोष्ट कितीही परिस्थिती कठीण जाऊ दे, पण शेवटच्या क्षणी कोणत्या तरी चांगल्या गोष्टी घडतात आणि त्यांना त्याच्यातून फायदा मिळून जातो. कितीही संकट येऊ दे त्यांच्यातून ते पार पडून जातात. फक्त त्यांना गुरुची आराधना आणि जर करत राहिली तर मात्र यश त्यांना नक्कीच पाठ सोडत नाही.
वृषभ राशीमध्ये केतू आहे सांगितल्याप्रमाणे त्यांच्या समोरासमोर, आणि मिथुन राशीचा शनी आहे. शनी हा सुद्धा वायू राशीतला मिथुन राशीतला अत्यंत फलदायी आहे. यश सुद्धा चांग जे देणार ते कायमस्वरूपीचा यश देणार अशा पद्धतीचा हा वायू राशीतला शनी असतो. बोलण्याची जी काही कला आहे, लोकांच्या मध्ये मिसळणे, नेहमी बोलत राहणे, बोलका स्वभाव अशा पद्धतीनं असा हा मिथुन राशीचा शनी फळ देतो. शिवाय त्या शनीवरती या शनीची सुद्धा या गुरु मंगळ हर्षल यांची सगळ्यांची एकशे वीस अंशामध्ये जे नवपंचम आपण म्हणू शकतो, चांगला योग असतो तो कुंडलीमध्ये. हा सगळ्यांशी एक शनी या पाच ग्रहांचा आणि या गुरुचा एकमेकांशी नवपंचम योग असल्यामुळे त्यांना चांगल्या पद्धतीचं आपण म्हणतो कौटुंबिक सुख, चांगल्या पद्धतीचं घराणं त्यांना चांगलं मिळालेलं आहे. अनेक गोष्टी त्यांच्या पॉझिटिव्ह यामध्ये चाललेल्या आहेत. आणि सध्याच्या दृष्टिकोनातून आपण जर बघायला गेलो तर चांगलं ग्रहमान त्यांचं आपण काय आहे, चंद्र शुक्र बुध हर्षल युती, शनी आणि गुरुचे ची दृष्टी या सगळ्यांवरती आहे. फक्त एकच जो प्रॉब्लेम होता तुळेचा रवी, या तुळेच्या रवीसाठी ह्या गुरुची दृष्टी आणि शुक्र आणि रवीची युती असल्यामुळे त्यांना ती तुळेचा रवी सुद्धा हा पॉझिटिव्ह त्यांना फळ देतो आहे. आता आपण बघायचं आहे सध्याच्या ग्रहमानानुसार त्यांना यश कशा पद्धतीने मिळणार आहे सांगणार आहे. ते अंदाज आहे, हे नेहमी लक्षात ठेवायचं. कोणीही ज्योतिष गॅरंटी देऊ शकत नाही. जर अशी गॅरंटी जर देऊ शकत असते तर निवडणुका न घेता ज्योतिषांकडेच लोक आले असते. आपण अंदाज सांगणार आहे. आणि हा गुरु सध्या गोचरीप्रमाणे वृषभ राशीतून जात आहे. त्यांच्या सुद्धा कुंडलीतला कुंभ राशीतला गुरु हा त्यांचा पॉझिटिव्ह आहेच आहे. जवळजवळ असं म्हणता येईल की बरोबर शेवटच्या क्षणी त्यांनी शेवटच्या बॉलला सिक्सर मारलेली आहे कुंभेचा गुरु या कुंडलीमध्ये या ठिकाणी येऊन. तर असा हा चांग-, चांगला गुरु त्यांचा गोचरीप्रमाणे चंद्रापासून दहाव्या स्थानामध्येच येत आहे. म्हणजे ते राजकारणाचं स्थान येतं चंद्रापासून दहावं स्थान, आणि तो अत्यंत शुभ फलदायी असा आहे. म्हणजे दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणुकीचा अंदाज जर आपण ठरवायला गेलो तर या निवडणुकीमध्ये त्यांना यश मिळायला काही हरकत नसावी असं मला वाटतं. चांग-, त्यांना यश सुद्धा चांगल्या पद्धतीने मिळेल. आणि, अं, कुंडलीचा अभ्यास करता त्यांची खरोखरच चांगली कुंडली आहे. त्यांच्या पत्नीला सुद्धा राजकारणामध्ये यश भविष्यामध्ये मिळेल आणि त्यांना सुद्धा मुरलीधर मोहोळ यांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा निवडून येण्यासाठी. आणि तुम्हाला सुद्धा तुमच्या कुंडलीबद्दल प्रश्न काही शंका असतील तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपला प्रश्न विचारू शकता अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. आणि आपल्याला व्हिडिओ जर अशा पद्धतीचे आवडत असतील लाईक सबस्क्राईब करायला सुद्धा नक्कीच विसरू नका. नमस्कार.